मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या मालजीपाडा या परिसरामध्ये भूमाफियांनी अवैध माती भराव करून नैसर्गिक नाले अक्षरशः बुजवले असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर आपण आता मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या लगत असलेल्या यदुवंशी धाब्याच्या पाठीमागे उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः या ठिकाणी भूमाफियांनी अवैध जो माती भराव आहे जवळपास वीस ते पंचवीस एकरमध्ये आहे हा माती भराव केलेला आहे आणि या परिसरामध्ये जे आहे मँग्रोव्हच्या झाडांची कत्तल देखील करण्यात आलेली आहे आणि परिसरामध्ये पूर्णतः जी नैसर्गिक नाले आहेत हे पूर्णतः बुजव बुजवण्यात आलेले आहेत आणि माती भराव मोठ्या प्रमाणात करण्यात आले असल्यामुळे त्यामुळे महामार्गावर जे आहे पावसाळ्यामध्ये मोठे हाल होण्याची शक्यता देखील निर्माण झालेली आहे. अतिशय भयावह परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या, या ठिकाणचे जे महा महापालिकेचे वालीवचे जे सहाय्यक आयुक्त आहेत ते आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, आज आपण पाहणी केलेली आहे, काय परिस्थिती आहे इथे?
आता हा जो हायवे पासून पाणी येतो डोंगरापासून, डोंगराच्या ह्याच्यातनं, तो जो नैसर्गिक नाला होता तो या भूमाफियांनी इथे बुजवलेला दिसतोय. कारण आम्ही दरवर्षी नाले महापालिकेमार्फत नालेसफाईची दरवर्षी करतच असतो, पण इथे नाले ना माती भरावाबरोबरच या यांनी इथे खूप प्रमाणात मॅनग्रोव्हवर सुद्धा भरणी करून मॅनग्रोव्हची पूर्ण नष्ट केलेले आहेत. या याच्याबाबत आम्ही त्यांची तक्रार माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपविभागीय प्रांत प्रांत साहेब त्यांच्याकडे, तसेच आमचे माननीय आयुक्त पवार साहेब यांच्याकडे करणार आहोत आणि त्याचा अहवाल सादर करणार आहोत.
सर, नक्कीच या ठिकाणी मात्र नैसर्गिक जे डोंगरातून नाले येणार आहेत, मुख्य नाले आहेत, ते अक्षरशः बुजून टाकलेले आहेत, या ठिकाणामध्ये गिळंकृत केलेले आहेत. काय यांच्यावर कारवाई होणार आहे?
नाही, यांच्यावर कारवाई म्हणजे आता यांच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होईल आणि ज्यांनी हे केलेले आहेत, जे भूमाफियांनी हे नैसर्गिक, त्याबाबत आता रीतसर कारवाई, माती भरावाबाबतची कारवाई तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत होईल.
परंतु सर, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अवैध माती भराव झालेला आहे. ज्या टिवराची झाडं आहेत ते देखील या ठिकाणी दाबून टाकण्यात आलेले आहेत. अनेक दिवसांपासून हा माती भराव सुरू होता, परंतु प्रशासन याकडे कुठेतरी कानाडोळा करते.
प्रशासनाने म्हणजे ही माती भराव ही बाब पूर्णतः महसूल विभागाच्या अखत्यारीत येते. याबाबतची आम्ही वारंवार त्यांना लेखी कळवत असतो की इथे माती भराव चालू आहे. त्यांनी त्यांची त्यांनी पाहणी करून त्याच्यावर कारवाई केली करणे अपेक्षित आहे. त्याप्रमाणे आता सुद्धा आम्ही याबाबत सुद्धा त्यांना लेखी कळवणार आहोत आणि या भूमाफियांवर माती भराव तसेच जे मॅनग्रोव्ह जे नष्ट केलेले आहेत त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत सुद्धा त्यांना लेखी कळवणार आहोत.
याआधी कोणाला सर आपण काही कारवाई केली होती का?
आम्ही आम्ही अनधिकृत बांधकामावर कारवाई करतो. जे या माती भराव माती भराव झालेच नाही तर अनधिकृत बांधकाम सुद्धा होणार नाही. या माती भरावामुळे पुन्हा त्याच्यावरती मग भूमाफिया अनधिकृत बांधकाम करतात आणि मग त्यात लोक जेव्हा राहायला येतात त्यानंतर कारवाई करायला आम्हाला खूप अडचणी येतात. म्हणून हे माती भराव न होणे हीच खरी काळाची गरज आहे.
या यंदाच्या वर्षी सर आता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माती भराव केलेला आहे, परंतु आता पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती असेल इथली?
तर पावसाळ्यात अनेक ठिकाणी आपण आता हे हायवेचा जेवढा पट्टा आहे जिथे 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 नैसर्गिक नाले आहेत तिथे आपण आपले आपण महापालिकेमार्फत साफसफाई चालूच आहे. त्याचं आमचं उद्दिष्ट एकतीस मे पर्यंत आम्ही ते सर्व साफ करून घेणार आहोत. पण आता हा माती भरावामुळे महापालिकेला खूप मोठी अडचण येते. एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात माती भराव असतो की तो काढण्यासाठी महापालिकेला अतिरिक्त यंत्रसामुग्री आणि हे पैशाचा नासाडी होत असते महापालिकेच्या.
तरी याच्यावर अ, जरब बसण्यासाठी म- शा- महसूल विभागाने कडक कारवाई करावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर परिस्थिती अतिशय भयावह परिस्थिती आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पूर्णतः परिसरामध्ये मातीचा भराव करण्यात आलेले आहेत. मोठे मोठे दगडाचे टिप्पर या ठिकाणी टाकून अ, टिवऱ्याच्या झाडांची कत्तल जी आहे ही करण्यात आलेली आहे. परंतु महसूल प्रशासनाकडून याकडे कुठेही कारवाई होत असताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे जे आहे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी ही नक्की पाण्याखाली जाणार असं चित्रच आता आपल्याला पाहायला मिळत आहे. APS Marathi च्या माध्यमातून आपण जर बघितलं तर ही पूर्ण परिस्थिती आपण आपल्याला दाखवत आहोत आणि अतिशय भयावह परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पा-, पालिका, पालिका प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि ते पाहणी देखील करणार क-, क-, केलेली आहे त्यांनी. आणि यावरती आता ज्या भूमाफियांनी ही माती भराव केलाय यावरती कारवाई करत असणार करणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. परंतु संबंधित महसूल प्रशासनाने देखील याकडे लक्ष देऊन यावरती कारवाई करावी अशी देखील मागणी आता जोर धरत आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Vasai.